इथे पाणीची सुविधा नाही आहे आणि जनावराची बी पाणीची सुविधा नाही आहे, माणसाची बी पाणीची सुविधा नाही आहे. इथे गट्टू नाही आहे. पुढच्या वर्षी एका व्यापारीला आम्ही पन्नास कोकरे दिले होते, तर ते कोकरे पूर्णचे पूर्ण पंचवीस पस्तीस कोकरे त्याच्यात मेले होते. त्यांची मी तुम्हाला व्हिडिओ क्लिप टाकतो, ते व्हिडिओ क्लिप पाहून घ्या तुम्ही. आणि याच्यात पाणीची सुविधा नाही असल्यामुळे एवढा व्यापाऱ्याचं नुकसान झाला पुढच्या वर्षी, म्हणून हा बाजार सोलापूरला जातो. आमचा माझा अठरा हजार रुपयांना मला पंधरा शिडीमध्ये मला नुकसान आला. अठरा शिडीमध्ये मला पंधरा हजार रुपये नुकसान आला.
खरेदीदार नसल्यामुळे तुम्हाला कमी भावात अ, शेळ्या देऊन जावं लागतं.
कमी भावात मला द्यायला लागलं. दुसरी काय अडचण नाही, फक्त हीच अडचण आहे. इथे जनावरांची पाणीची सुविधा नाही, काही नाही, माणसाची पाणीची सुविधा नाही, पियाची. इथे गटूनी धूल खाकाना फक्त तोंडात जात आहे आणि याच्यात काही सुविधा नाही माणसाची. इथे टॉयलेट नाही आहे. इथे संध्याकाळी रात्री माणसं येतात आणि रात्री टॉयलेट करता आणि तिथेच माणसं झोपता. मी इथे टॉयलेट करता आणि तिथेच झोपता, काहून का आम्हाला काही सुविधा नाही इथे.
आणि बारके जे चिठ्ठीवाले आहेत, बारक्या व्यापाऱ्याला सोडून आलेत, हे चिठ्ठीवाले बंद करून टाकले ग्रामपंचायतने.
मुरुड येथील <clears throat> जनावराचा बाजार ही जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून मोठ्या प्रमाणात बाजार भरतो आणि या बाजारामध्ये जवळपास बाहेरच्या राज्यातून अनेक गाड्या या ठिकाणी येतात. करोडोचा व्यवहार या बाजारामध्ये होतो. परंतु काही दिवसापासून हा बाजार कुठेतरी बाहेर स्थलांतर करायचा अशा प्रकारचं षडयंत्र काही बाहेरगावचे व्यापारी या ठिकाणी बाजारमध्ये करतात. त्याच्यामुळं आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं मी व्यापाऱ्यांना आवाहन करतो, जरी काही थोड्या छोट्या मोठ्या काही चुका झाल्या असतील, मुरुडच्या गुत्तेदार आहे किंवा आमच्या कोणी कर्मचाऱ्यांनी जर काही केलं असेल तर निश्चितपणे भविष्यात या गोष्टी होणार नाहीत. आपणाला कोणी त्रास करत असेल, अधिकचे पैसे मागत असेल तर मी माझा नंबर आपल्याकडे देतो, या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला निश्चितपणे कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं घेत आहोत. आता तशा अनेक मूलभूत सुविधासुद्धा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ पाण्याचा एक विषय आहे, बाकी पोलीसची एंट्रीचा एक विषय आहे. अशा अनेक काही अडचणी त्या ठिकाणी निर्माण व्यापाऱ्यांना होतात. या भविष्यात आपण ह्या अडचणी होणार नाहीत अशा पद्धतीचं मी आपणा सर्वांना मी नम्र आवाहन करतो. आपण सुरळीतपणे या मुरुड शहरामध्ये आपण येऊन या ठिकाणी आपला व्यापार निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं करावा. ग्रामपंचायत आपल्या पाठीशी शंभर टक्के खंबीरपणे उभा राहील. कुठेही तुम्हाला थोडंसं काही त्रास झाला असं वाटलं तर संबंधित ग्रामपंचायत, आमचं शिवाजी महाराज चौकामध्येच ग्रामपंचायत ऑफिस आहे, ऑफिसमध्ये या किंवा या ठिकाणी माझा मोबाईल नंबर आपल्याकडे देतो वैयक्तिक. आपण कधीही केव्हाही अर्ध्या रात्री जरी तुम्हाला काय अडचण पडली बाजारमध्ये तर मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी शंभर टक्के तुमच्या पाठीशी आहे. या मुरुड शहरामध्ये आपण येत असताना, या ठिकाणी व्यापार करत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
याची दक्षता निश्चितपणे ग्रामपंचायतच्या पातळीवर घेण्यात येईल. तरी सर्व व्याप व्यापारी बांधवांना, शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की मुरुडमधला जो बाजार आहे तो बाजार अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण चालवावा. आपल्याला निश्चितपणे कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या प्रकारची दक्षता आम्ही निश्चितपणे ग्रामपंचायतच्या वतीनं.